तर सर्वात प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली देव मोठा लक्षाला, कारण की आज आपल्या सर्वांना सोडून गेला. आज मित्रांनो खरंच खूप वाईट वाटतंय मित्रांनो की आपल्या सर्वांना सोडून गेला मोठा लक्षा. पण मित्रांनो आज वडूज येथे मित्रांनो मैदान चालू आहे आणि इथे ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी विठ्ठल नाना यांचा मित्रांनो तेजा गटपास झाला का, नक्की कोणत्या गटात पाहिला, तर तेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल तर आज वडूज मैदानमधला गट क्रमांक 3 सुटला आणि 3मध्ये मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्यावर नंदी होता ना तो पण मित्रांनो अतिशय सुंदर पाहिला आणि गाडी मित्रांनो खुल्याशी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. आजच्या वडूज मैदानामध्ये गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. खूप जणांच्या कशा कमेंट होत्या काल की विठ्ठलचा तेजा तेजा येणार आहे का मैदानामध्ये, तर आज मित्रांनो तेजा आपल्याला वडूज मैदानामध्ये पायथ्याने दिसला. आणि आज मित्रांनो स्वतः विठ्ठलांना गाडी होती, तुम्हाला माहिती आहेच विठ्ठलांना असल्यावर टॉपचं ड्रायव्हिंग विठ्ठलाचं असतं आणि नक्कीच गाडी मित्रांनो चांगली पळती. आणि आज मात्र मित्रांनो तेजाला टॉपचं स्पीड लागलं आणि तेजावर नंदी होता ना तो मित्रांनो त्याचं नाव माहीत नाही पण अतिशय सुंदर पाहिला मित्रांनो. आणि आज वडूज मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर दोन्ही पण नदीचं मित्रांनो खूप खूप अभिनंदन. चांगली पाहिली गाडी आणि आजच्या वडूज मैदानामध्ये गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. आणि आज तेजा मात्र मित्रांनो आलेला आहे मैदानामध्ये, वडूज मैदानामध्ये. आणि आज 3 मैदान संपन्न होत आहेत, त्याच्यामुळे सर्वांना उत्सुकता असते म्हणजे नक्की कोणत्या मैदानामध्ये कोणता नंदी पळेल. पण आज तेजा मात्र वडूज मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसला आणि खुलासा गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.